चिथावणीखोर वक्तव्य करून Bachchu Kadu कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप भाजपा आमदार Praveen Tayde यांनी केला आहे. चिथावणीखोर वक्तव्य केल्याप्रकरणी बच्चू कडूंवर मुख्यमंत्र्यांनी कारवाई करावी, अशी मागणी देखील आमदार Praveen तायडेंनी केली.
कसं आहे, असे चिथावणीखोर वक्तव्य करून महाराष्ट्रातली जे सुव्यवस्था, कायदा व सुव्यवस्था हे बिघडवण्याचं काम Bachchu Kadu करीत आहे. आणि जेवढं वय बच्चू कडूंचं आहे तेवढा अनुभव राधाकृष्ण विखे पाटलांचा राजकारणात आहे आणि त्यांच्या वडिलांचा आहे, त्यांचा आहे. मी हे असं चिथावणीखोर वक्तव्य केल्यामुळे मी मुख्यमंत्र्यांकडे त्यांच्या कारवाईची मागणी करतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.